नंतर तुम्ही शेताचे कामे करून घ्या, कारण की आता दोन दिवसात वापसा होणार आहे. शेत तयार करून घ्या, कारण की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा, शेतीचे सगळे काम आटपून घ्या. सात जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. सात, आठ, नऊ, दहाला असं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्ही पाहू शकता एक एक फूट दोन फूट ओल आहे, इतकी ओल आहे, म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सगळ्यासाठी महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी, आपल्या महाराष्ट्राची पेरणी मी म्हणलं होतं ना सत्तावीस अठ्ठावीस जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी सोयाबीन पेरायला दिसतील, मूग पेरायला दिसतील, कापूस लागवड करायला दिसतील. म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी, जून अखेर सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होऊन जाणार आहे, म्हणून खास करून सगळ्यासाठी आनंदाची बातमी. आणि त्याच्यानंतर आता एकतीस मे पासून तर सहा, सहा जूनपर्यंत कोरडं हवामान आहे, तितक्यात तुम्ही काय करा, तुम्ही शेत दुरुस्त करून घ्या. सात आठ जून नंतर परत राज्यात पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यानंतर आणखीन परत सांगतो, जर तुम्ही सहा तारखेपर्यंत शेत दुरुस्त नाही केले तर सात तारखेला पाऊस सुरू होईल, सात ते दहा हे चालणार आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होणार आहे, तेरा जूनच्या नंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे. तेरा ते सतरापर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आता जसा पडला तसं वडेनाला पाऊस, वडेनाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होणार आहे.